नमस्कार, मी भारती, Shreya's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पिठलं आणि भाकरी. चला तर आपण साहित्य बघून घेऊ. हे भाकरीसाठी पीठ घेतलं आहे आपण, कोथिंबीर घेतली, कडीपत्ता आहे, चवीनुसार मीठ आहे, बेसन एक वाटी घेतलं आहे आणि इथं हिरवी मिरची, लसूण आणि जिरे, कोथिंबीर हे सगळं आपण एकत्रित मिक्सरला वाटून घेणार आहोत. आपण भाकरीसाठी तवा गॅस चालू करून तवा ठेवला आहे. आपण आता पीठ मळून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकत असं आपण पीठ मळून घेऊ. ज्वारीची भाकरी आणि पिठलं छान लागतं. अशा पद्धतीने जर तुम्ही पिठलं केलं तर सगळे आवडीने खातील. एकदा नक्की करून बघा असं पिठलं. हे बघा, हे असं थोडंसं पीठ घेतलंय आपण. आता त्या पिठातलं हे असं चांगलं मळून घ्यायचं. जेवढं आपण चांगलं मळून घेऊ पीठ तेवढं भाकरी छान फुगते. हे असं आपल्याला जेवढी म्हणजे भाकरी मोठी पाहिजे ते मोठी छोटी आपल्या हिशोबाने ते गोळा घ्यायचा. ही बघा आपली भाकरी आता थापून झाली. आपण तवा तापलाय का बघून घेऊ. थोडंसं पाणी टाकायचं तव्यात. ही भाकरी आता आपण तव्यात टाकून घेतली. आता या भाकरीला आपण थोडंसं पाणी लावून घेऊ. आपण ही दुसरी भाकरी आता पीठ मळून घेऊ. असं छान पीठ मळून घ्यायचं. खाली थोडं सुकं पीठ टाकायचं. ही अशी भाकरी एका हाताने अशी थापून घ्यायची थोडं. नंतर हे दोन्ही हाताने अशी थापून घ्यायची छान. ही अशी भाकरी आपण भाजून घेऊ छान.
हे असं भाकरीला आपण पाणी लावून घ्यायचं. हे बघा किती छान भाकरी झाली. हे बघा आपली मागून भाकरी छान भाजली आहे. आता आपण गॅसवरती भाजून घेऊ. हे बघा अशी आपली भाकरी छान फुगली. हे अशी छान फुगते. अशी आपण भाजून घेऊ. हे बघा आपले बेस पिठलं करण्याची तयारी झाली. आपण वाटण तयार करून घेतले. आता आपण फोडणी देऊ. आपण गॅसवरती तवा तापायला ठेवलाय. हे बघा आता आपण तवा गरम व्हायला ठेवलाय. त्यात आपण तेल टाकून घेऊ. हे नाश्त्या चमचे 3-4 चमचे तेल आहे. त्यात मगाशी मी विसरले फोडणीसाठी मोहरी टाकून घेऊ. हे आपण आता कढीपत्ता, मोहरी तडतडली की आपण कढीपत्ता टाकायचा. आपण हे वाटण केलेलं हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरचं. आपण हे सगळं वाटण टाकून घेऊ त्यात. त्यात आता आपण हळद टाकू. हे असं चांगलं भाजून घ्यायचं. त्यात आपण हे मसाला भाजला चांगला, तेल सगळं साईडने बघा तेल सुटतंय. असा मसाला भाजून घ्यायचा. आता त्यात आपण बेसन टाकून घेऊ. हे बेसन मी चाळून घेतलेलं आहे. ते बेसन असं मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकायचं नाही अजिबात अगोदर. हे असं थोडंसं मिरचीसोबत परतून घ्यायचं, त्यामुळे टेस्ट छान येते.
1-2 मिनिटासाठी असं परतत राहायचं आपण. आपण एक थोडंसं पाणी ठेवलंय ते गरम होण्यासाठी, कारण बेसन गरम असतं. त्यात आपण हिरवी मिरचीचं वाटण केलेलं ते पाणी हे थोडंसं कोमट होऊ द्यायचं. तोपर्यंत हे 2 मिनिटं आपण हलवून घेऊ. हे बघा आपलं बेसन असं छान भाजत आलंय. 2-3 मिनिटं असंच भाजून घ्यायचं, एकदम असं हलकं होईपर्यंत. त्यात आपण चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ आपल्या चवीनुसार आपल्याला कमी जास्त टाकून घ्यायचं. असं बेसन तुम्ही केलं तर न खाणारे पण खातील, एवढं छान होतं बेसन हे. टेस्टला छान लागतं हे. आता हे पाणी आपल्या इकडं गरम झालंय. आपण हे पाणी आता त्यात टाकून देऊ. हे बघा, बेसनमध्ये गार पाणी नाही टाकायचं, बेसनमध्ये कोमट पाणी करून टाकायचं, कारण बेसन मसाला भाजलेला असतो चांगला आणि बेसन पण चांगलं भाजलेलं आहे. त्यात गार पाणी टाकलं तर त्याची चव बिघडणार. हे अशा पद्धतीने केलं तर चवीला छान होणार. हे अशा पूर्ण त्याच्या गोटोळ्या फोडून घ्यायच्या. ते आपण पाणी टाकून घेतलंय, गरमच पाणी टाकते मी, थंड पाणी नाही टाकत. हे पूर्ण ह्याच्या गोटोळ्या अशा फोडून घ्यायच्या. असं बेसन तुम्ही नक्की करून बघा, नक्की आवडेल. 1-2 मिनिटं आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. आपण 1-2 मिनिटं झालेत, आपण हे प्लेट काढून बघू. त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून परत एकदा असं हलवून घेऊ आपण.
गॅस मिडियमच आहे, कमी गॅसवरतीच करते मी. फास्ट गॅस नाही ठेवायचा, नाहीतर खालून करपेल ते. हे बघा, हे असं आपण ताट ठेवून देऊ ह्याच्यावर परत. आणि हे एक 10 मिनटं असंच कमी गॅसवरती, एकदम कमी गॅसवरती 10 मिनटं ठेवून देऊ. हे बघा, आता आपलं पिठलं आपण बघू कसं झालंय. वास खूप छान येतोय, छान वास येतोय. असं नक्की करून बघा तुम्ही पण. हे पिठलं आता आपलं झालंय, आपण हे काढून घेऊ आता. हे बघा, आपलं पिठलं भाकरी, लिंबूचं लोणचं आणि कांदा खूप छान लागतं. हे बघा, पिठलं असं झालंय आपली ज्वारीची भाकरी आणि पिठलं, आणि त्यासोबत लिंबूचं लोणचं खायला खूपच छान लागते, एकदम टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा.